माझं नाव सुखदेव विठ्ठल शेवले, जायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आम्ही माझे 8 एकर कांदा प्लॉट आहे आणि आम्ही धनश्री ॲग्रोचे 04037 आणि किकॉन याचे स्प्रे दिले. त्याच्यानंतर 0940 हे स्प्रे दिल्यामुळं, हे धनश्री ॲग्रोचे आणि ताले साहेबाच्या टेक्निकमुळं आम्ही हे सगळे स्प्रे दिल्यामुळं हा 2 महिन्याचा कांदा आहे. दोन त्याची मांड आणि पात आणि सगळी जवळजवळ 90-95% जवळपास एक लेवलना प्लॉट आहे. तर हे खूप आम्हाला, आम्ही तांबटे असो, कोबी असो, भाजीपाल्या पिकाला आम्ही त्यांचं धनश्री ॲग्रोची टेक्निक वापरतो आणि खूप आम्हाला चांगले रिझल्ट आहे. तर शेतकऱ्यांनी जरूर वापरावं, त्याच्यात काही शंकाच नाही. खूप चांगले रिझल्ट आहे.